नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते गारळेवाडी येथे. तर या ठिकाणी आपला बकासूर आणि सुंदर ही जोडी पाहिलेली आहे. तर ही जोडीने गट पास केला आणि आता सेमी तीन आत्ताच झाला जस्ट. तर या सेमी तीनमध्ये बकासूर विरुद्ध घरनिकीचा राजा अशी लढत झाली. ते तास क्रमांक तीनवरती अ, घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत अर्जुन पळाला संभाजीनगरचा आणि तास क्रमांक पाचवरती आपला बकासूर आणि सुंदर होते, मुरुमकरांचा सुंदर. तर मित्रांनो, बकासूर आणि घरनिकीचा राजा या दोघांमध्ये जबरदस्त अशी लढत झाली या सेमीफायनलमध्ये आणि शेवटच्या क्षणाला बकासूरच्या गाडीने टॉप टाकला आणि गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे आणि आपल्या घरनिकीच्या राजाला हार पत्करावी लागलेली आहे. तर होत असतं बैलगाडीच्या क्षेत्रात हे असं. तर जबरदस्त अशी लढत झाली आणि बकासूर आता फायनलला पळणार आहे. तर बकासूरला फायनलसाठी शुभेच्छा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब करा.